काही दिवसांपूर्वी विरारच्या विजयनगर परिसरात जी इमारत दुर्घटना घडली, त्या घटनेनंतर आता जीर्ण आणि धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. नालासोपाऱ्यातील रेहमत नगर परिसरात असलेल्या सबा अपार्टमेंट या इमारतीच्या पिलरला भेगा पडल्याचं समोर आलं आणि धोका लक्षात घेऊन पोलीस, अग्निशमन दल आणि महापालिका अधिकाऱ्यांनी धाव घेत 40 कुटुंबातील 125 रहिवाशांना तातडीनं बाहेर काढण्यात आलं. फक्त एवढंच नाही, तर शेजारी असलेल्या आसिफा अपार्टमेंटमधील आणखी 115 रहिवाशांनाही सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय, कारण या दोन्ही चार मजली इमारती एकमेकांच्या अगदी शेजारी बांधल्या गेल्यात. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की इमारतीचा काही भाग जीर्ण झाला असून त्यामुळे तातडीचा धोका निर्माण झाला होता. म्हणूनच अपघात होऊ नये म्हणून दोन्ही इमारती रिकाम्या करण्यात आल्या. विजयनगरच्या दुर्घटनेनंतर पालिकेने धोकादायक इमारतींवर कारवाईचा वेग वाढवलाय. ज्या इमारतींना धोकादायक घोषित करण्यात आलंय, त्या खाली करण्याचं काम आता महापालिकेकडून हाती घेतलं जात आहे.